चंद्रपूर महानगरपालिकेने शहरात अमृत योजनेचे काम सुरू केले होते, पण कामाचा अवधी पूर्ण झाल्यावर सुद्धा आजही अनेक भागात अमृतची पाईपलाईन पोहोचली नाही. ज्या भागात पाईपलाईन गेली त्या भागात पाणी पोहोचले नाही, अशी दैना आज चंद्रपूर मनपाने शहरात करून ठेवली आहे. या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर दहा दिवसात पाणी पुरवठ्याची ग्वाही मनपाने दिली.
हमारी मांगी पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. यांचा, सुमित्रनगर वासियांचा, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी साथ दिला.
आज सुमित्रनगर बस्ती ही गरीब बस्ती आहे. चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर मध्ये कामगार म्हणून बिचारे काम करतात आणि जेव्हा पाच वाजता घरी येतात तेव्हा सायकलला डबे लावून पाणी आणावं लागते. तीन एप्रिल दोन हजार एकवीस ला अमृत पाणी पुरवठ्याचे उद्घाटन केलं, पण तीन वर्षामध्ये घरामध्ये एक बूंद पाणी नाही आलं. काल आमचे अधिकारी आले, उपायुक्त साहेब आले, सर्वांनी त्या सुमित्रनगर वस्तीमध्ये फिरले. जेव्हा ते फिरले तेव्हा त्यांना विदारक परिस्थिती लक्षात आली, या वस्तीमध्ये अमृत पाणी पोहोचलंच नाही. आम्ही वारंवार विनंती केली, कंत्राटदार पळून गेला. आम्ही कं-, नेहमी नेहमी सांगायचो, ते सांगायचं पाईपचा ट्रक यायचा आहे, काम करून देतो. पाईपलाईन टाकली, कनेक्शन दिले, पण जोडलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आज आमच्यासोबत कोणताही पर्याय नव्हता. आज हे सुमित्रनगर वस्तीतल्या गरीब महिला आज रस्त्यावर आल्या आणि या आंदोलनाशिवाय आमच्याजवळ कोणताही प्र-, अ, प्रस्ताव नव्हता. आणि आज या आंदोलनामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी बोरीकर साहेब आले, त्यांनी लेखी उत्तर दिलं की आम्ही दहा दिवसामध्ये पाणी पोहोचवून देऊ म्हणून. पण आज सकाळी आठ वाजता महानगरपालिकेचे अधिकारी आले, वॉटर सप्लाय डिपार्टमेंटचे, त्यांनी पाणी सोडण्याचा प्रयत्न केला. आज पन्नास टक्के पाणी सुमित्रनगरच्या प्रत्येक घरात पोहोचलं. आणि हा विशेष म्हणजे पूर्ण अधिकारी आणि येथील कर्मचाऱ्यांनी केलेला घोळ होता. आज हे आंदोलन माझ्या माता भगिनींनी केलं, या वार्डातल्या नागरिकांनी केलं. नागरिकांच्या आंदोलनामध्ये आम्ही उतरलो आणि जेव्हा हा हाहाकार माजला, आंदोलन केलं, तेव्हा या आंदोलनाला यश मिळालं. हे खरं यश या माझ्या वार्डातल्या नागरिकांना आहे. पण मी महानगरपालिकेला चेतावणी देतो, यानंतर जनतेची फसवणूक कराल तुम्हाला सोडणार नाही. आता दुर्गापूर रस्ता बंद केला, ताडोबा रस्ता बंद केला, पण यानंतर महानगरपालिकेत येऊन महानगरपालिकेला आम्ही लॉक लावू, महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करू, अशी मी आज महानगरपालिकेला चेतावणी देतो.